आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिलं की MHT CETची जी पेपर झाला तुमचा, त्यानंतर तुमचा रिझल्ट लागला. रिझल्ट झाल्यानंतर बरेच जण आता कमेंट करत आहेत की रजिस्ट्रेशन डेट कधी स्टार्ट होणार. तर रजिस्ट्रेशन डेट या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बरेच जण सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे त्यांच्यापर्यंत नवनवीन अपडेट्स मिळत नाहीत. तर ह्या नवनवीन अपडेट्ससाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर आता पहा विद्यार्थी मित्रांनो की या ठिकाणी आपण समजा वेबसाईटला आलो, कोणत्याही वेबसाईटला आलो, कोणत्याही म्हणजे काय तर FE 2025 नावाने जी वेबसाईट असते फर्स्ट इयरची, ती म्हणजे फर्स्ट इयर इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी ही वेबसाईट क्रिएट केलेली असते. यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तर ह्या वेबसाईटमध्ये आज सकाळी अपडेट झालेली आहे. ही वेबसाईट आज सकाळी अपडेट करण्यात आलेली आहे आणि याच्यावरती अजून काम चालू आहे. 2025-26चे जे रजिस्ट्रेशन आहेत त्याच्यासाठी ह्या वेबसाईटवरती काम चालू आहे. तर पहा, आज मी व्हिडिओ बनवत आहे आणि आजची जी डेट आहे ती आजची डेट आहे 24, ठीक आहे, 24 तारीख आहे. आणि तुम्ही व्हिडिओ 25, 26, 27पर्यंत बघत असाल किंवा 25पर्यंत बघत असाल, 26पर्यंत, तर तुम्हाला सांगतो की या ठिकाणी पहा आजची जी 24ची अपडेट काय आहे. या ठिकाणी जर ऑफिशियल वेबसाईटला आलो ह्या CETच्या, ही ऑफिशियल वेबसाईट नाही पण ही रजिस्ट्रेशनची वेबसाईट आहे. तर या वेबसाईटला जर आला तुम्ही government of Maharashtra state common entrance test CET या वेबसाईटला जर आला तर या ठिकाणी तुम्हाला government of Maharashtra state common entrance test cell, त्यानंतर या ठिकाणी दिसेल की first year under graduate technical, त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता engineering and technology 4 years master of engineering and technology integrated admission, अशा पद्धतीने तुम्हाला काहीतरी या ठिकाणी दिसतील अपडेट. तर हे जे आहे ही first year registration process जी आहे ती स्टार्ट होणार आहे. कधी होणार आहे तर पहा, आता या ठिकाणी स्क्रुटिनी डेट दिली होती 20 ते एक मिनटं, हां, स्क्रुटिनी डेट दिली होती कॉलेजला 20 ते 24 तारीख. तर या तारखेनं दरम्यान कॉलेजने काय केलेलं आहे की स्क्रुटिनी घेतलेली आहे. म्हणजे स्क्रुटिनी म्हणजे कॉलेज ज्या ज्या कॉलेजला त्यांच्याकडे सेंटर पाहिजे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सेंटर असतं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, तर जे ज्या कॉलेजला पाहिजे त्यांनी स्क्रुटिनी केलेली असेल. आता 24पर्यंत म्हणजे आजपर्यंत या ठिकाणी मुदत होती. आता काय तर आता काय होणार तर पहा, आता या ठिकाणी 24 नंतर म्हणजे आज 24 तारीख आहे, आज तर काही नाही होऊ शकत, पण आज वेबसाईटला बदल झालेला आहे. 24 नंतर म्हणजे 25, 26 आणि 27 या 3 तारखेदरम्यान तुमची रजिस्ट्रेशन प्रोसेस कधी पण स्टार्ट होऊ शकते, कधी पण, ठीक आहे. अपडेट आल्यानंतर मी तर सांगणारच आहे, पण ऑफिशियल CETच्या वेबसाईटला तुम्हाला या ठिकाणी अपडेट येणार आहे आणि तुमची रजिस्ट्रेशन प्रोसेस ही कधी पण स्टार्ट होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला अलर्ट राहायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू होईल त्यावेळेस पहिली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यामुळे सबस्क्राईब करायचं आणि ऑल ॲप बटनवरती क्लिक करायचं आहे.
तर पहा या ठिकाणी आता जर खाली स्क्रॉल केलं तर या ठिकाणी भरपूर साऱ्या अपडेट्स या ठिकाणी चालू आहेत, म्हणजे वेबसाईट ही मेंटेनन्समध्ये आहे, म्हणजे वेबसाईटमध्ये बदल चालू आहे. ठीक आहे, या ठिकाणी एक मेसेज देखील येतो आहे, पहा, admission process is close the academic year 2024 and 25. Admission process 2024-25ची close झालेली आहे, म्हणजे मागच्या वर्षीची. पण आता ह्यावेळेस या ठिकाणी अपडेट काय येईल की ॲडमिशन प्रोसेस ही स्टार्टेड 2025 आणि 26, 25 आणि 26ची जी ॲडमिशन प्रोसेस आहे ती स्टार्ट झालेली आहे, असा मेसेज डिस्प्ले होईल. म्हणजे हा वेबसाईट जी आहे ती मेंटेनन्समध्ये आहे, तर तयारी चालू आहे. आणि अजून एक सांगतो की या ठिकाणी पहा, ऑलरेडी रजिस्ट्रेशनचंच ऑप्शन होतं या ठिकाणी, तर ऑलरेडी रजिस्ट्रेशन ऑप्शन होतं, तर आता हे देखील जाणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला फक्त या ठिकाणी जे न्यू रजिस्ट्रेशन ऑप्शन आहे यामध्येच तुम्हाला पुढील काही दिवस काम चालू राहणार आहे. म्हणजे न्यू रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये तुम्ही तुमचं CETचं रजिस्ट्रेशन करू शकता. ठीक आहे, CETचं रजिस्ट्रेशनमध्ये काय आहे तर तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतर जसं तुम्ही एक्झामसाठी रजिस्ट्रेशन केलं होतं तसं तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर हे रजिस्ट्रेशन कशासाठी असतं तर तुम्हाला कॉलेजची कट ऑफ लिस्ट, सॉरी कॉलेजचे कॅप राऊंड जे फॉर्म भरावे लागतात ते तुम्हाला कशा ह्या मार्फत भरावे लागतात. त्यामुळं तुम्हाला रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्यांचं होईल त्यांनाच ते कॅप राऊंड फॉर्म भरता येणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता येणार आहे आणि पुढील ज्या अपडेट्स असतात त्या होणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी खाली जर स्क्रोल केलं तर सगळं 2024चा डाटा आहे, म्हणजे 2024ची जे ॲडमिशन प्रोसेस झाली होती या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी cut off wise round wise cut off देखील दिलेले आहेत. हे 2024चे आहे, म्हणजे 21पासून ते 24पर्यंतचे कट ऑफ या ठिकाणी दिलेले आहेत, तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला या ठिकाणी 2023चा कट ऑफ पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, कॉलेज लिस्ट डाउनलोड करू शकता. पण तुम्हाला जर एकदम परफेक्ट कट ऑफ पाहिजे असेल, म्हणजे तुम्हाला परफेक्ट म्हणजे कसा, तर एक 2%पासून तर 90%पर्यंत जर तुम्हाला कट ऑफ पाहिजे असेल तर तुमच्यासाठी आपण एक बेस्ट कॉलेज लिस्ट तयार केलेली आहे आपल्या GMS चॅनलकडून, gajab marathi study YouTube चॅनलकडून. तर तुम्हाला ती कॉलेज लिस्ट घ्यायची असेल तर फक्त 99 रुपीजमध्ये आहे. त्याचबरोबर तुम्हाला फ्री काउन्सिलिंगला देखील जॉईन केलं जातं. फ्री काउन्सिलिंग ग्रुपला जॉईन होण्यासाठी जी कॉलेज लिस्ट तुमच्याकडे पाहिजे, कॉलेज लिस्ट, ती कॉलेज लिस्ट घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी एक कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती मला मेसेज करायचा आहे कॉलेज लिस्ट आणि फ्री काउन्सिलिंग ग्रुपला ॲड व्हायचं आहे. तुम्हाला 99 रुपयामध्ये काय काय मिळणार आहे तर पहा, 99 रुपयामध्ये कॉलेज लिस्ट, ती पण 2%पासून तर 99%पर्यंत या ठिकाणी कॉलेज लिस्ट आहे, आपण तशी क्रिएट केलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी फ्री काउन्सिलिंग, फ्री काउन्सिलिंगमध्ये काय काय फीचर्स राहणार ते शॉर्टकटमध्ये सांगतो, कारण जास्त वेळ नाही मला अजून तुम्हाला या ठिकाणी समजून सांगायचं आहे वरती वेबसाईटमध्ये. तर पहा, फ्री काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले काय होणार आहे तर registration प्रोसेस आता जी स्टार्ट होईल, ठीक आहे, registration प्रोसेस जी स्टार्ट होईल तिच्यापासून तर तुमचे कॅप राऊंड 4 संपेपर्यंतच्या संपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती म्हणजेच आपल्या फ्री काउन्सिलिंगवरती मिळणार आहेत. आणि जे त्या ग्रुपला जॉईन होईल त्यांनाच ते व्हिडिओ मिळणार आहेत. आणि त्या ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे, त्याला मेसेज करा, त्या मोबाईल नंबरला मेसेज करा त्या किंवा या ठिकाणी मी स्क्रीनला देखील लिहितो आहे. ठीक आहे, तर स्क्रीनवरती देखील तुम्हाला या ठिकाणी कॉलेज लिस्टसाठी या ठिकाणी मी नंबर दिलेला आहे. हा कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही मला मेसेज करू शकता. मी कॉल रिसीव्ह करणार नाही, मेसेज करा. मेसेज केल्यानंतर तुम्ही जरी पेमेंट केलं तरी तुम्हाला ती PDF कधी ना कधी मिळून जाणार आहे. म्हणजे ज्यावेळेस पेमेंट करताल त्यावेळेस अर्ध्या तासाने ती PDF मिळणार आहे. तर पहा या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटला पहा, या ठिकाणी बरेचसे अपडेट होत आहेत. जर तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक केलं तर अजून काम चालू आहे, म्हणजे वेबसाईटचं काम चालू आहे, त्यामुळे हे ऑप्शन अजून एनेबल नाही. हे ऑप्शन ज्यावेळेस एनेबल होईल त्यावेळेस CETच्या ऑफिशियल वेबसाईटला नोटीस येईल आणि त्याचनंतर तुमचे रजिस्ट्रेशन स्टार्ट होतील. आता बरेच जण विचारतात की रजिस्ट्रेशन झाल्यानंतर कॅप राऊंड किती दिवसांनी स्टार्ट होतात, तर ते देखील या व्हिडिओमध्ये सांगून देतो. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमचे कॅप राऊंड जे आहेत ते अप्रॉक्सिमेटली रजिस्ट्रेशन झाल्यानंतर कॅप राऊंड हे 10 ते 15 दिवसात स्टार्ट होतात. 10 ते 15 दिवसात. मागच्या वेळेस अशा 10 ते 15 दिवस लागले होते, त्यामुळे ह्यावेळेस पण सांगतो आहे की कॅप राऊंड हे 10 ते 15 दिवसात स्टार्ट होतील. ठीक आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला अशाच नवनवीन अपडेटसाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता जायचं आहे आणि फक्त खाली लाल कलरचं जे सबस्क्राईब बटन आहे त्याला प्रेस करून सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन देखील ऑल करायचे आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती होईल की ऑफिशियल वेबसाईट ही लॉन्च झाली आहे. कशाची, तर MHT CET registration प्रोसेसची ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती या ठिकाणी लॉन्च झालेली आहे. तर ही वेबसाईट जर तुम्ही अजूनही म्हणजे चेक केली नसेल तर चेक करून घ्या. या ठिकाणी पहा संपूर्ण माहिती तुम्हाला अपडेट्स या ठिकाणी या वेबसाईटवरती मिळत राहणार. आणि ह्या वेबसाईटला जर तुम्ही जायचं असेल, तुम्हाला ह्या वेबसाईटवर पोहोचायचं असेल तर याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. डिस्क्रिप्शन चेक करत चला, डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण इम्पॉर्टंट लिंक्स असतात. त्याचबरोबर कॉलेज लिस्ट घ्यायची असेल तर त्या ठिकाणी मोबाईल नंबर देखील दिलेला आहे. फ्री काउन्सिलिंग आणि कॉलेज लिस्ट, बरेच जण विचारतात की कॉलेज लिस्ट घेण्यासाठी वेगळे पैसे आणि फ्री काउन्सिलिंगसाठी, तसं काही नाही. जो विद्यार्थी कॉलेज लिस्ट घेईल, त्याला फ्री काउन्सिलिंग ग्रुपला ॲटोमॅटिकली ॲड केलं जातं आपल्याकडे. ठीक आहे, फ्री. आणि बरेच जण म्हणतात की कॉलेज लिस्ट ही फ्रीमध्ये मिळते बाहेर, तर ती कॉलेज लिस्ट फ्रीमध्ये मिळते, पण विद्यार्थी मित्रांनो आपण फ्री काउन्सिलिंग देतोय. फ्री काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला संपूर्ण इम्पॉर्टंट अपडेट्स मी देत राहणार आहे आणि कसे फॉर्म भरायचे लाईव्हला सांगणार आहे. त्यामुळं असं कोणी देत नाही, फ्री कॉलेज लिस्ट कोणी देत आहे. आता या ठिकाणी पाहा, ह्या वेबसाईटलाच तुम्हाला इथं गेल्यानंतर या ठिकाणी कॉलेज लिस्ट काढता येणार आहे. या ठिकाणी व्ह्यू केलं तर कॅपराऊंड त्या ठिकाणी कॉलेज लिस्ट निघणार आहे. पहा, एम महाराष्ट्र AI असं MH cap round 1 2 3. तर ही कॉलेज लिस्ट नसते, तर ही फ्रीमध्ये देतात तुम्हाला. तर कॉलेज लिस्ट कशी असते, तर ती 0%पासून कॉलेजचे नावासहित त्या ठिकाणी दिलेली जाते, तिला कॉलेज लिस्ट म्हणतात. ठीक आहे, तर ती आपण या ठिकाणी देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास फक्त एक लाईक करायचा आहे. लाईक करायला काही जात नाही विद्यार्थी मित्रांनो, एक लाईक करा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.